तर मित्रांनो, भेडशी दिले भाडा घेऊन वायंगणतडमध्ये आणि इकडे आपले एक सबस्क्रायबर मित्र गावलो आणि त्याचा पण यूट्यूब चॅनल असा, तर त्याका विचारूया त्याच्या चॅनलचं नाव वगैरे आणि कुठले वगैरे व्हिडिओ असतात ते. सगळ्यात पहिली तुझं नाव सांग.
माझं नाव अमोल सावंत आणि माझं चॅनल आहे यूट्यूबवरती netradipak kokan म्हणून, आणि मी फिशिंग रिलेटेड वगैरे व्लॉग बी टाकीत असतं, तर बघा तुमका आवडल्यास बघा.
आणि मित्रांनो, इकडे आमच्या दोडामार्ग तालुक्यातलंच असा कुमरलचो. आता मी इकडे ये होते भेडशीवरच्या पुलावरसून, तर हे ते थांबलेले आहे पुलावरती, तर माका बघून म्हणाले व्हिडिओ तुमचे बघते, तर म्हटलं मी जरासं थांबलेलं आहे.
कुमरलचं. हां हां
बाकी बरं वाटतं असे कोणी भेटतात तेव्हा. Thank you. तुझं चॅनल मी नक्की चेक करतो आणि आमचं एक ग्रुप असा, त्या ग्रुपमध्ये पण तुका ॲड करीन.
हय हय बघ. हय
मग बारीक सारीक गोष्टी, टेक्निकल गोष्टी आहेत ते तुका समजते त्याच्यामध्ये.
हय हय.
चल, thank you. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आता इथला मी व्हिडिओ अपलोड करूच्यासाठी, कारण आमच्या इकडे रेंज नाही आयडिया. सकाळी BSNL नसलेली तेव्हा आयडिया होतो, आता आयडियाक नाही आणि BSNL लागायचा अशी परिस्थिती आहे. त्याका लागून मी इकडे इलेला, म्हटलं बरीचशी जागा शोधूया. तर आमच्या इकडेच दोडामार्ग तालुक्यात एक नवीन मंदिर झाला, म्हणजे याच्या अगोदर रोडला लागून होता इकडे दोडामार्ग बेळगाव रोडला. आता जरा इकडे वरती बांधल्यानी तास मंदिर, सिद्धिविनायक मंदिर. चला आतमध्ये जाऊया. आणि याच्या अगोदरची तुम्ही व्हिडिओ बघितल्यात ती मित्रांनो, मगाशी आपण भेडशीर गेलो त्यावेळी आपलं एक सबस्क्रायबर मित्र इल्लेलो, तर त्यांनी माका बघून थांबवलं आणि गाडी, मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघतोय म्हणा. चला मंदिरात जाऊया. असो काहीसं मंदिराचा परिसर हा, गणपती बाप्पाची मूर्ती, एकंदरीत वातावरण प्रसन्न असा आणि एकदम थंडगार हवा सुटली. व्हिडिओ अपलोड करूया, नंतरच तुमका भेटतंय. मित्रांनो, शंभू शंकरांच्या मंदिरात मूर्तीसमोर जसं नंदी असताना तिकडे आता इकडे गणपतीचे मंदिर आहे, तर गणपतीच्या मंदिरासमोर उंदीर मामा असत. तर इकडे तुम्ही असं म्हणतात की मगाशी इकडे काही महिला इलेले, तर त्यांचे नाव होते की त्यांचं एक कान बंद करायचो आणि आपलं पण एक कान बंद करायचो आणि आपले जे मनोकामना आहात ते या उंदीर मामाच्या कानात सांगायचे, जेणेकरून ते पूर्ण होतात. मस्त वाटलं इकडे येऊन, प्रसन्न वातावरण. आणि व्हिडिओ पण आपले अपलोड जाय दिली. थोड्याच वेळात आपण जातो आता घराक. आणि इकडे त्या दिवशी वाढदिवस होतो आणि जत्रा पण जाता मोठी त्याच दिवशी, म्हणजे रात्रभर जागरण आणि नाटक पण असता दरवर्षी. तर या कार्यक्रमाक नक्की आहे एक दिवस.
तर मित्रांनो, आता इल्लय मी इकडे मांगेलीमध्ये देऊळवाडीत एक भाडा होता, त्यांका सोडलंय. तर मित्रांनो, एका ठिकाणी लागले तोरा वाटेत एक आमो असा, एक दोन काढूक गावतात जाल्यार बघूया. या माझ्या मावशीचा घर. याच्या अगोदर आपण याच्या मांगेली गावच्या जत्रेचं पण व्हिडिओ बनवलेला हा, तर तुम्ही नक्की बघू शकता जाऊन. कोकणातील जत्रा आणि मांगेली दोडामार्ग असा जरी घातल्यात तरी येताला, किंवा माझ्या चॅनलचं नाव घालून मांगेली जत्रा टाकायचा. आणि हे पण आपले बरेच सबस्क्रायबर मंडळी आहोत. आणि आमे बिमे मोरले आहेत बघ बऱ्यापैकी इकडे. आणि काजी पण बऱ्यापैकी असत, गावठी काजी पण लागले आणि कलमी पण. आणि मित्रांनो, ह्या असा मांगेली कुसगेवाडीचा हनुमान मंदिर आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळं पण बसवलेला हा. तर त्याचा पण व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर टाकलो हा, त्याची पण लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि हा मित्रांनो असा माझ्या मावशीचा घर इकडे किरायांच्या पाठीमागे. आणि या असा मांगेली कुसकेवाडी. चला आता लागतो चढाव, त्यामुळे व्हिडिओ नंतर पुढे कंटिन्यू करूया. जितको चढाव गावता ना तितको असो उतार गावलो ना का जीवाक बरा वाटता, नाही जाल्यार गाडी वडून वडून येता कंटाळो. आता पूर्ण उतार हा खोकरलपर्यंत आणि समोर एकदम दिसतात तर सगळा दोडामार्ग तळे ह्याच्यापर्यंत दिसता, तळकटपर्यंत. आणि समोर आमचो कसईनाथ पण दिसता बऱ्यापैकी. वाटेत आधी पहिले आमो दिसलेलो ना तो बघूया, त्या आम्या तोरा ते चार काढूक गावतात का, चार नाही या गावला ना तरी खूप झाला. तर भिल्लेमाडाचा छोटासा झाड दिसला, भविष्यात हो भिल्लेमाड मोठो पण जातलो. आणि पूर्वी ह्याच भिल्लेमाडाची आपण ना भुतरी एक कांडी असायची गोड, पण तो आम्ही आपलं खाव, पण त्यावेळी माहीत नव्हता की त्याचा उपयोग पण एखाद्या प्राणी किंवा पक्ष्याचा आहार असू शकता. ताका लागून मग ते जंगलातच राहतात, नाहीतर मग ते खाद्याच्या शोधार्थ आपल्या गावात येतात आणि मग गावातल्या झाडपेड्यांची नुकसान करतात. तर अशी झाडा मित्रांनो नक्की जपा. आता खय खय जाते तो, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू हा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी डेली भाडी मारते, तर त्यानिमित्तानं नवीन नवीन गावात जायला असतं. तर आज इकडे इल्ले मांगेलीमध्ये देऊळवाडीमध्ये, तर म्हटलं वाटेत जराशी झाडा दिसली तर म्हटलं तुमका त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊया आणि थोडे जुन्या आठवणी पण ताजे करूया. आणि इकडे पण असं एक चानिवड्याचा झाड हे बघा. तर चानिवड्याची पानं वगैरे खूप असतात हयसर आणि वापर पण मग आता लोक आता कमी केल्यानी नाही. पूर्वी भाजी वगैरे खावची असतात ना तर ह्याचाच वापर करीत, भांड्याचा जास्त वापर करीत नसले. आणि आता बऱ्यापैकी लोकांकडे स्टीलची भांडी इली, त्याका लागून ह्या आता झाडाचा वापर कमीच झालो. पण जेव्हा जेव्हा आम्ही असे काही मित्रपरिवार फिरायला जातो तर ह्या झाडांचा नक्कीच वापर करतो. तुम्ही ह्या झाडाचा वापर करतात का ह्या पानांचो, तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो फायनली एक तोर गावला, यंदाच्या सीझनचा पहिला तोर. काय माहीत मालकान बघल्यानंतर पण हे कोण नाही आहोत. आणि मी आंबो पण दाखवतो नाही खायचो नाही, तुम्ही काढून काढून सोपं. आणि ह्या असा मित्रांनो श्रीदेवी शांतादुर्गा मंदिर खोकरल, बावडी सुद्धा मस्त सजवल्याने. मांगेले इलय दोडामार्गार गेलय, दोडामार्गार इलय भेडशी इलय, तर वाजलेत 12:45. आता जाऊचा असा पिकुळ्यात व्हिडिओ एडिट आणि त्याच्यानंतर येऊन परत दोडामार्ग जाऊचा. क्या करेंगे आता, काय ना घरा जाऊया बेगी बेगी आणि परत नंतर लगेच जाऊचा असा दोडामार्ग. तर मित्रांनो आता जरी मित्रांनो इतके निभार लागतं ना, पायाक एकदम असे चटके बसतं, जसे आपण ढगाकडे बसल्यापर्यंत आगीचे चटके बसतात ना तसे बसतात. आता तरी एवढाच, आता दर्या म्हणजे आतापासूनच एवढाच उन्हा, इतकी गरमी हा, तर पुढे येणाऱ्या पुढे अजून काय जाताला काय माहिती. अजून मार्च एप्रिल मे जाम जाम हालत बेकार जातली. दुपारची भाडी मारताना तर खूपच जाम जाऊन जाताला. यंदा आमे बी भरपूर मोरले सगळे बऱ्यापैकी. सकाळीच आपण तोर काढला, खाऊ कधी झालं भाड्याच्या गडबडेत. संध्याकाळी जेवताना खाऊ या तेव्हा मग तुमका दाखवतं. आता काय दनपारचं जेवण झाला काय ना, मस्तपैकी व्हिडिओ जी अर्धवर रवली एडिटिंगची ती करूया आणि मग मस्त वायदो जरासं डोळं लायतोय आणि मग उठान परत व्हिडिओ अपलोडिंग आणि संध्याकाळची भाडी कंटिन्यू.
आज मित्रांनो सगळी धावपळ असा, सकाळपासून भाडीच असत आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ पण एडिट केलोय. आता गोव्यात जातोय थिवीम तर कोणाकट्टाक पण भाडा होता तर कोणाकट्टातला भाडा सोडलो. आता जातोय थिवीम तर वाटेत जाताना अपलोडिंगला टाकतलंय, मागीर जायपर्यंत अपलोड होईल. आणि त्या टायमिंग हा बरोबर 4:30 वाजता बोलवले आहे थिवीत. आणि त्या टायमिंग असा बरोबर 4:30 वाजता बोलवले आहे थिवीत. बघूया, हय वाजले आता 4:10, 5-10 मिनिटं उशीर झाला तरी काय ना, पण गाडी शिस्तीत आणि सावकाश चालवायची बस. तर मित्रांनो पोचल्या थिवीक आता बरोबर अर्धा तास झालो. आपली व्हिडिओ पण अपलोड झाली आहे. येईपर्यंत एक येल्यानंतर 5 मिनिटात अपलोड झाली व्हिडिओ. आता जरा थांबलेलं आहे जरा नेटसाठी, कारण पूर्ण प्रोसेसिंग आणि त्याका टॅग टायटल वगैरे लावायचा होता तर त्या लावून झाला. आता बघूया, वेटिंग थोडीशी लेट असा ट्रेन वाटता, किती वाजता येतं तर बघूया. आणि तर मित्रांनो फायनली एकदा जो फ्री झालं, फ्री झालं असं म्हणू शकत नाही ना. मगाशी पण एक भाडा होता खोकरलचा, पण त्यांका मांगेली ST जायचा होता, जरा लेट झालो त्यांका आणि माका पण लेट झालो. तर ट्युशनच्या पोरग्यांचा भाडा होता, तर मी बोललोय माका आता सध्या नाही जमायचं, आता जाऊन येऊ, तर त्या भाडा झाला कॅन्सल. आणि आता वाजल्यात बरोबर 6:45. आता मोबाईल वगैरे चार्जिंगला येत आहे. तर आता मित्रांनो आजचा व्हिडिओ हयसरच संपवूया. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता जरा कुडाशाच्या पुलावरती थांबतं, इकडे भाडा घेऊन इल्लंय तर तितकीच जरा डोक्याक जरा थंडगार वाटा, कारण निभार तर भारीच लागता, एकदम कडक. तर मित्रांनो ही असा आहे बघा कुडाशाची नदी, न्हय आमच्या भाषेत. पाणी बघा कितके आहात. आणि ही बाजू दुसरी बाजू, आणि तिकडे त्या साईडने एक जुना पूल आहे, त्या पुलान पहिली वाहतूक जाय. आता ह्या नवीन पूल झाला, ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी एकच नंबर वाटता.